झी मराठी वाहिनीने त्यांच्या अलीकडेच पार पडलेल्या पुरस्कार सोहळ्यात एका नव्या मालिकेची घोषणा केली. या मालिकेचं नाव आहे लक्ष्मी निवास. ही कथा आहे श्रीनिवास आणि लक्ष्मी यांची. रिटायरमेंट झाल्यावर आपल्या कुटुंबाबरोबर छान वेळ घालवायचा, मोठं प्रशस्त घर असावं अशी इच्छा या दोघांची असते. पण मुलं आणि सुनांचा असमजूतदारपणा, मुलींच्या पत्रिकेतील दोष असे बरेच अडचणी यांच्या वाट्याला आहेत. या सगळ्यावर मात करून हे वयोवृद्ध जोडपं आपलं स्वप्नातलं निवास कसं बांधायचं ही गोष्ट या मालिकेत पाहायला मिळणार आहे. लक्ष्मी निवास या मालिकेत अभिनेत्री हर्षदा खानविलकर आणि तुषार दळवी यांची या मालिकेत मध्यवर्ती भूमिका असणार आहे. मालिकेची पहिली झलक काही दिवसांपूर्वी प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. तर आता या मालिकेची प्रदर्शनाची तारीख नुकताच समोर आलेल्या प्रोमोमधून जाहीर करण्यात आली आहे. लक्ष्मी निवासच्या नव्या प्रोमोमध्ये श्रीनिवासला त्याच्या ऑफिसचे कर्मचारी सर रिटायरमेंट नंतरच्या पैशातून मुलींचं लग्न करा, घर बांधा आणि मस्त राजासारखं जगा असं सल्ला देतात. पण प्रत्यक्षात काहीसं वेगळं पाहायला मिळतं. त्यांची मुलं सुना म्हणावं तसं त्यांना आदर करत नाही. यावेळी लक्ष्मी म्हणजेच त्यांची पत्नी अत्यंत सामंजस्याने सगळ्या गोष्टी हाताळतात. घरात होणारी भांडणं पाहून श्रीनिवास प्रचंड अस्वस्थ होतात. तर आता लक्ष्मी आणि श्रीनिवास आईबाबा म्हणून कर्तव्य निभावतात की स्वतःचे स्वप्न पूर्ण करतात हे आपल्याला या मालिकेत पाहायला मिळणार आहे. लक्ष्मी निवास या मालिकेचा नवीन प्रोमो शेअर करत झी मराठी वाहिनीने या मालिकेच्या प्रदर्शनाची तारीख जाहीर केली आहे. ही मालिका येत्या तेवीस डिसेंबर पासून सुरू होणार आहे. दररोज रात्री आठ वाजता ही मालिका प्रसारित केली जाणार आहे. तर लक्ष्मी निवास ही नवीन मालिका पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.